लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सोलापूर यांच्या वतीने समाज कल्याण विभाग सोलापूर येथील किसन मारुती भोसले व अशोक गेमू जाधव या दोन शिपायांच्या विरोधात 5 लाख रुपये मागणीचा लाचेच्या रकमेचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील तक्रारदार यांच्या पत्नी शिक्षक आहेत आणि त्यांचे थकीत वेतन काढून देण्यासाठी वरिष्ठांच्या नावाने या ज्या दोन शिपाई आहेत, किसन मारुती भोसले आणि अशोक गेमू जाधव यांनी 5 लाख रुपयाची मागणी केलेली होती आणि त्यानुसार पंचासमक्ष पडताळणी करून त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची संपूर्ण कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे सर आणि माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री सूरज गुरव सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. पुढील तपास चालू आहे. मी आपल्याद्वारे नागरिकांना नम्र विनंती करत आहोत की जर अशाच प्रकारे आपल्याकडे कोणी लाचेची मागणी करत असेल किंवा लाच ही कुठल्या वस्तूच्या स्वरूपात असेल किंवा पैशाच्या स्वरूपात असेल, आपलं तुमचं कायदेशीर काम करण्याकरता, अगर एखादं कायदेशीर काम न करण्याकरता जर लोकसेवक स्वतः